Kolhapur आतील इंग्लिश मीडियम स्कूल्स असोसिएशनच्या वतीनं दरवर्षी शिक्षक दिनाचं औचित्य साधून काही शिक्षकांना पुरस्कार देऊन गौरव केला जातो. शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मुख्याध्यापक आणि आदर्श शिक्षकांचा यंदा आठ सप्टेंबर रोजी गौरव होणार असल्याचं इंग्लिश मीडियम स्कूल असोसिएशनचे अध्यक्ष के डी पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. Kolhapur आतील नोंदणीकृत दोनशे शहात्तर इंग्रजी शाळा प्रतिनिधींनी एकत्र येऊन दोन हजार बारा साली इंग्लिश मीडियम स्कूल असोसिएशनची स्थापना केली. या माध्यमातून शिक्षण क्षेत्रातील आव्हानं, बदल याबाबत माहितीची देवाणघेवाण केली जाते. दोन हजार बावीस पासून या असोसिएशनच्या माध्यमातून जिल्ह्यातील इंग्रजी माध्यमांच्या शाळांमधील मुख्याध्यापक आणि शिक्षकांचा गुणगौरव केला जातो. यंदा शिक्षक दिनाचं औचित्य साधून आठ सप्टेंबरला हॉटेल सयाजी इथं पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. या सोहळ्यात अठरा प्राथमिक आणि माध्यमिक, अठरा प्री प्रायमरी, पाच कला आणि क्रीडा शिक्षक तसंच सात प्राचार्य अशा बेचाळीस जणांना पुरस्कार दिले जातील. अमृता देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, लोढा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर मंजू लोढा, प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर, माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार असल्याचं इंग्लिश मीडियम स्कूल असोसिएशनचे अध्यक्ष के डी पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी गणेश नायकुडे, अमर सरनाईक, नितीन पाटील, स्वप्नील बांदार उपस्थित होते.